नमस्कार मित्रांनो, तुम्ही हे मिथ जरूर ऐकले असेल, जेव्हा आपण झोपलेलो असतो तेव्हा आपला मेंदू 10%च काम करतो. परंतु फॅक्ट असा आहे की आपण झोपलेलो असताना पण आपला मेंदू पूर्ण क्षमतेने काम करतो. तुम्ही असेही ऐकले असेल की सिक्स पॅक्स बनवण्यासाठी सिटअप हा प्रमुख व्यायाम आहे, परंतु फॅक्ट असा आहे की कार्डिओ आणि प्रमुख डाएट प्लानने सिक्स पॅक्स बनण्यासाठी मदत होते. मजबूत दात नेहमी पांढरे शुभ्र असले पाहिजे, पण फॅक्ट अशी आहे की दातांचा प्राकृतिक रंग थोडा पिवळाच असतो. अशा अनेक प्रकारचे मिथ तुम्ही ऐकले असतील आणि त्याच्यावर विश्वास पण ठेवला असेल. जसं की कॉमन मिथ आहे की गाजर खाल्ल्याने डोळ्यांची नजर वाढते. असं स्टॉक मार्केटचे मिथ ऐकून तुम्ही त्याला खरे समजून भरपूर लॉस केला असेल. आणि आजचा व्हिडिओ स्टॉक मार्केटच्या मिथ आणि फॅक्टवरतीच आहे. चला तर मग सुरुवात करूया. जेव्हा लोक मार्केटमध्ये नवीन असतात त्यांना दाखवलं जातं की डोजी बनली होती, मोरोबोजो बनली होती, यासारख्या कॅन्डल बनल्यानंतर मी ट्रेड घेतला आणि या कॅन्डल रिव्हर्सल आहे, यामुळेच येथे करेक्शन आले आणि तेजी आली आणि ही कॅन्डल बनली की ट्रेंड चेंज होतो, हेच आपल्याला दाखवलं जातं. परंतु मित्रांनो, ट्रेंड सुरू व्हायला पण वेळ लागतो आणि संपायला पण वेळ लागतो. ही एक फॅक्ट आहे. लोकांना असं दाखवलं जातं की एका कॅन्डलमुळे ट्रेंड चेंज होतो आणि हे एक मिथ आहे. उदाहरणासहित समजून घेऊ. जर अपट्रेंड किंवा डाऊन ट्रेंड चालू आहे आणि मध्येच ही कॅन्डल बनली तर तिथे ट्रेंड चेंज होतो असं बोललं जातं. जर आपण प्रॅक्टिकल चार्टवरती गेलो आणि बघितलं तर येथे जास्त प्रमाणात रिव्हर्सल कॅन्डल दिसत आहे, पण येथे ट्रेंड चेंज नाही झाला. आपल्याला बोललं जातं की ही कॅन्डल बनली तर ट्रेंड चेंज होतो, त्यासोबत व्हॉल्यूमला पण जोडलं जातं आणि त्यासोबत असंही बोललं जातं की 40 कॅन्डल बनल्या नंतर ही कॅन्डल बनली पाहिजे, 30 कॅन्डल बनल्यानंतर ही कॅन्डल बनली पाहिजे. अशा पद्धतीने वेगवेगळे कॅल्क्युलेशन आपल्यासमोर ठेवले जातात, पण तेथे ट्रेंड चेंज नाही होत मित्रांनो. आणि हे खूप वेळा होतं. खूप सारे लोक कॅन्डलचा स्टडी करून आपला ट्रेड प्लान करतात आणि आपला लॉस करून घेतात. तर मग तुमच्या मनात हा प्रश्न आला असेल की कॅन्डलस्टिकचा उपयोग कशासाठी होतो? मित्रांनो, जर कोणता ट्रेड चेंज होणार असेल आणि त्याचा पॅटर्न बनला असेल आणि सगळे कन्फर्मेशन भेटत असेल तर एंट्री घेण्यासाठी कॅन्डलस्टिकचा उपयोग केला जातो. पण आपण काय करतो की कॅन्डलस्टिकला बघून ट्रेंड चेंज झाला आहे असं मानतो आणि तेथेच आपण फसतो. मी आपल्याला आठवण करून देतो की एक कॅन्डल बनली तर ट्रेंड चेंज नाही होत मित्रांनो. मार्केटमध्ये अनेक प्रकारचे पॅटर्न बनतात आणि ते पॅटर्न बनल्यानंतर जर काही ब्रेकआउट येणार असतील तेव्हा आपण कॅन्डलस्टिकला बघतो आणि त्या कॅन्डलस्टिकच्या मदतीने तेथे एंट्री स्टॉप लॉस प्लान करतो. या पद्धतीने डाऊन ट्रेंडमध्ये पण होते. तुम्हाला समोर डाऊन ट्रेंडचा चार्ट दिसत असेल चार्टमध्ये तुम्हाला खूप साऱ्या रिव्हर्सल कॅन्डल दिसत असतील, पण ट्रेंड चेंज नाही झाला. हे उदाहरण प्रॅक्टिकल तुमच्या मेंदूत सेट असायला पाहिजे. कोणतेही एक कॅन्डल बनल्यानंतर ट्रेंड चेंज नाही होत. तुम्हाला तेथे पॅटर्न सोबत कन्फर्मेशन घ्यायला पाहिजे, त्यानंतर एंट्री किंवा एक्झिटचा विचार केला पाहिजे. मित्रांनो, जर आपण निफ्टीचा चार्ट बघितला तर सोशल मीडियावर, टीव्हीवर आपल्याला हे दाखवले जात होतं की लोकसभेच्या निवडणुका आहे, करेक्शन येईल. पण जानेवारीपासून कॅन्डल रिव्हर्सल बनत आहे, पण प्राइस वरती जात आहे. अशा पद्धतीने कॅन्डलच्या कन्फर्मेशनने बाजारला तुम्ही जज नाही करू शकत, हे मी तुम्हाला परत आठवण करून देतो. अशाच पद्धतीने पॅटर्नच्या बाबतीत पण होतं मित्रांनो. हे बघा, कप अँड हँडल पॅटर्न बनला, हे बघा डबल टॉप बनला, हे बघा डबल बॉटम बनला, हे बघा ही ट्रेंड लाईन ब्रेक झाली. अशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न दाखवले जातात आणि तेथे बाय सेल करायला लावतात. तुम्हाला जर ॲडव्हान्स डिमांड सप्लाय शिकायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरनं अकाउंट ओपन करायचे आहे आणि मला WhatsApp करायचे आहे. WhatsApp नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. मी तुम्हाला रिअल उदाहरणाद्वारे समजवतो कशा पद्धतीने मागच्या 15 दिवसांआधी निफ्टीमध्ये डबल टॉप बनला होता, त्यानंतर थोडंसं करेक्शन आलं आणि प्राइस आता वरती जात आहे. मित्रांनो, यासोबत तुम्हाला RSI पण दाखवली जात होती. हे बघा, RSIने डायव्हर्जन बनवलेलं आहे आणि इथे करेक्शन आलंच पाहिजे. पण मित्रांनो, पॅटर्नने काम नाही केलंय. जर आपण ट्रेंड लाईनला बघितलं तर ट्रेंड लाईनचा लो पण ब्रेक झालेला आहे आणि तुम्हाला इथे सांगितलं जात होतं की लो ब्रेक झाल्यानंतर शॉर्ट करायचा आहे, पण प्राइस इथे खाली गेली नाही आणि ट्रेंड लाईनला पण फेल केलं. अशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या जागेवर वेगवेगळ्या पॅटर्नद्वारे, ट्रेंड लाईनद्वारे ट्रॅप होत राहता आणि तुम्हाला हे पण लक्षात येत नाही की कोणत्या पद्धतीने चार्ट रीड केला जातो. आणि हाच प्राइस ॲक्शनचा एक ट्रॅप आहे आणि हेच मार्केटचे एक सत्य आहे मित्रांनो. तर फॅक्ट काय आहे हे मी तुम्हाला उदाहरणाद्वारे समजून सांगतो. जेव्हा एखादा पायलट विमान चालवत असताना त्याला समोरचा रस्ता पण दिसत नाही, खालची जमीन पण दिसत नाही, तरी तो विमान योग्य जागेवर उतरवतो.
पायलट एरोप्लेन चलाता है और एरोप्लेन चलाते समय उसको आगे का रास्ता भी नहीं दिखता है, उसको पूरा ब्लैंक दिखता है, नीचे का जमीन भी नहीं दिखता है, तो भी वो सही जगह अपना विमान लैंड करता है दोस्तों।
हे तो कसं करू शकतो मित्रांनो? त्याच्याकडे एक इंडिकेटर असते. ते इंडिकेटर दाखवतं की आपल्याला या जागेवर लँड करायचं आहे आणि त्या इंडिकेटरच्या आधारे तो विमान जागेवर लँड करतो.
तो वो क्यों करता है? क्योंकि उसके पास एक इंडिकेटर होता है और वो इंडिकेटर दिखाता है जगह लैंड करता है दोस्तों।
पण स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला असं दाखवलं जातं की हे बघा, इंडिकेटर काहीच कामाचं नाही आहे, प्राइस ॲक्शनच काम करते.
और उसके ऊपर हम भरोसा करते हैं।
तर प्राइस ॲक्शनचे उदाहरण मी तुम्हाला दाखवलं, पण इंडिकेटरचं येथे पण महत्त्व आहे मित्रांनो. प्राइस ॲक्शन आणि इंडिकेटर दोघांच्या मिळून जर आपण ट्रेडिंग केली आणि इन्व्हेस्टमेंट केली किंवा एखादा ट्रेड प्लान केला तर तेथे आपल्याला चांगला रिझल्ट मिळू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने बिगनर विविध कॅन्डलचा सहारा घेऊन ट्रेड प्लान करतात, विविध पॅटर्नचा सहारा घेऊन ट्रेड प्लान करतात, पण त्यांना समजत नाही की त्यांना लॉस का होत आहे आणि शेवटी ते मार्केटमधून एक्झिट करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये पण सांगा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.